पळाले हा शब्द संसदीय नाही तरी मी माझा शब्द मागे घेतो, बस मागे घेतो. या पळाले हा शब्द संसदीय नाही तरी मी मागे घेतो.
भास्करराव, माननीय भास्करराव साहेब, इकडं पाहून बोला आणि राज्यपालाच्या अभिभाषणावर तुमची सुर तुम्ही राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला, मागं पाहू नका, समोर पाहून बोला.
हा, अहो राज्यपालांचाच बोलतोय ना मी, अहो राज्यपालांचाच बोलतोय.
कंटिन्यू करा, तुम्ही कंटिन्यू करा.
आज आज सुद्धा आज सुद्धा सरकारने हा प्रस्ताव आणला, त्याला आमचा पाठिंबा आहे, त्याला आमचा पाठिंबा आहे, आम्ही जाहीर केलं आणि तरी सुद्धा आमच्यावर आरोप, आमच्यावर आरोप. पण अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीनं कोण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वक्तव्य करत असेल तर तो कोणी असू दे, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, आणखीन कोण राष्ट्रीय पुरुष असतील, त्यांच्याबद्दल असं वक्तव्य करणाऱ्याला शिक्षा जे काही सरकार देईल त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू. आज सुद्धा सरकारनं या ठिकाणी प्रस्ताव आणला, त्यांच्या हे भान राहिलं लक्षात नाही की एकनाथराव शिंदे नगर विकास मंत्री आहेत, हे तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे सुद्धा तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे सगळे तुमच्या मंत्रिमंडळात होते, नऊच्या नऊ आमदार.
माननीय भास्कररावजी, माननीय भास्कररावजी, माननीय भास्कररावजी, आपण सिनियर सदस्य आहात, समोर पाहून बोला आणि समोर पाहून बोला. आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर या.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण जेव्हा एक बोट दुसऱ्याकडे दाखवतो तेव्हा उरलेली तीन बोट ही तिकडे आपण दाखवतो.
तुमचा तुमचा टाइम संपत आलेला आहे. राज्यपालाच्या भाषणावर बोला. माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणावर सुरुवात करा. राज्यपालाच्या भाषणावर बोला.
अध्यक्ष महोदय, आपण आता याच्यामध्ये असं म्हटलंय,
रेकॉर्ड तपासून काढलं जाईल.
अध्यक्ष महोदय, बरं बरं ठीक आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, सन्मान्य सदस्य राम कदम
बोला भास्कररावजी. चला, राज्यपालाच्या अभिभाषणावर सुरू करा.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय राम कदम
राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला. तुमचा वेळ संपत आलेला आहे.
राम कदम हे आरोप करत असताना भाजपची चाल काय ती मला चांगली माहिती आहे.
आपल्या बरोबर ठेवायचं आपल्या मित्राला.
आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर आलेच नाही अजून. माननीय भास्कररावजी, आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर सुरुवातच केलेली नाहीये. तुमचा टाइम संपत आला. मूळ मुद्दा आहे राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर बोला.
हे राम कदमना नाही सांगितलं आपण,
सांगितलं, त्यांनाही थांबवलं.
बर ठीक आहे. तर अध्यक्ष महोदय, आता राज्यपाल महोदयांनी या ठिकाणी सांगितलंय की अंगणवाडीच्या मुलांच्या समोर आम्ही शिवजयंतीचा कार्यक्रम जाहीर करणार आहोत का, तर त्यांच्यावर सुद्धा त्या पद्धतीचे चांगले संस्कार व्हावे अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं.
आपण बोला.
अध्यक्ष महोदय, दोन दिवस या सभागृहामध्ये जो काही प्रकार झाला, अबू आझमी इथल्या सदनाचे सदस्य जे काही बोलले त्या संदर्भामध्ये संपूर्ण सभागृहानं सरकारला समर्थनच दिलेलं आहे, सरकारनं समर्थन दिलेलं आहे. काल एका बाजूने हा विषय मांडण्याचा प्रयत्न आला. अशा सर्वसाधारणपणे अतिशय सेन्सिटिव्ह विषय जो असतो, जो विषय अशा प्रकारचा सेन्सिटिव्ह असतो, त्याच्या वेळेला सर्वसाधारणपणे प्रथा अशी आहे की दोन्ही बाजूच्या सदस्यांचं मत काय ते ऐकून घ्यावं. काल या बाजूच्या सदस्यांनी विषय मांडला, त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करायची संधी मिळाली. आम्ही सातत्यानं उभा राहिलो होतो, आम्हाला संधी मिळाली नाही. पण अध्यक्ष महोदय, तुम्ही बघा, रेकॉर्ड काढून बघा, जे काय रामभाऊ आरोप करत होते इथं माझं रेकॉर्ड काढून बघा. मी इथनं मला मोडक्या तोडक्या म्हणजे भाषेमध्ये इथं गोंधळ सभागृहामध्ये असताना मी स्वतःहून सांगितलंय की अशा पद्धतीनं कोण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वक्तव्य करत असेल तर तो कोणी असू दे, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, आणखीन कोण राष्ट्रीय पुरुष असतील, त्यांच्याबद्दल असं वक्तव्य करणाऱ्याला शिक्षा जे काही सरकार देईल त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू. आज सुद्धा सरकारनं या ठिकाणी प्रस्ताव आणला.
भास्करराव, माननीय भास्करराव साहेब, इकडे पाहून बोला आणि राज्यपालाच्या अभिभाषणावर तुमची सुर तुम्ही राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला, मागं पाहू नका, समोर पाहून बोला.
हा, अहो हे राज्यपालांचाच बोलतोय ना मी, अहो राज्यपालांचाच बोलतोय.
कंटिन्यू करा, तुम्ही कंटिन्यू करा.
आज आज सुद्धा आज सुद्धा सरकारने हा प्रस्ताव आणला, त्याला आमचा पाठिंबा आहे, त्याला आमचा पाठिंबा आहे. आम्ही जाहीर केलं आणि तरी सुद्धा आमच्यावर आरोप, आमच्यावर आरोप. पण अध्यक्ष महोदय, त्याच वेळेला नियम सत्त्याण्णव अन्वये छत्रपती शिवाजी महाराजा प्रशांत कोरटकरनी अपमान केला, राहुल सोलापूरकरनी अपमान केला, याबद्दल मात्र सरकार काही बोलायला तयार नाही. आमची भूमिका ही आहे की कोण हिंदू आहे, कोण मुसलमान आहे, कोण ईसाई आहे, कोण शीख आहे, कोणी कुठल्याही धर्माचा असू द्या, जो जो म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल त्याला त्याला म्हणून सरकारनं शिक्षा करावी. आम्ही सरकारच्या पाठीमागे उभे आहोत, आम्ही सरकारच्या पाठीमागे उभे आहोत. ही आमची अध्यक्ष महोदय भू आहे.
आमदार भास्कर जाधव राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलताना म्हणाले की आत्ताच राम कदम यांनी महाविकास आघाडीवर आरोप केले, घोटाळा झाल्याचं ते म्हणाले, परंतु उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना अडीच वर्षात केवळ दोन महिने काम करता आलं. कोरोनामुळे सगळे नियम आणि निकष हे केंद्र सरकारकडून जारी होत होते. उद्धव ठाकरेंनी जे कोरोना काळात काम केलं त्याची दखल केंद्राने घेतली, डब्ल्यू एच ओ या आंतरराष्ट्रीय संस्थेने घेतली. राज्यपालांना भाषण मी ऐकलं. कायदा आणि सुव्यवस्थेबाबत राज्यपालांनी सरकारचं कौतुक केलं, परंतु बीडमधील घटना, पुण्यातील घटना यावरून राज्यात कसला कायदा आणि कसली सुव्यवस्था आहे हे दिसतं. राम कदमांनी जे आरोप केलेत ते अत्यंत चुकीचे आहेत. नगरविकास खाते, आरोग्य खाते यांच्यावर त्यांनी टीका केली. मगाशी तर नगरविकास खात्याचा मंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते, परंतु त्यांच्या अंगलट येतंय असं दिस-, दिसत असल्यामुळे ते इथून पळून गेलेत, असा शब्दप्रयोग भास्कर जाधवांनी केल्यानंतर सभागृहात एकच गदारोळ झाला. भास्कर जाधवांनी एकनाथ शिंदे पळून गेलेत हा शब्दप्रयोग केल्यानंतर हा शब्द मागे घ्यावा असा आग्रह निलेश राणे आणि सत्ताधारी आमदारांनी करत वेलमध्ये जात घोषणाबाजी केली. पळून गेले या शब्दावर आमदार निलेश राणेंनी आक्षेप घेतला. दरम्यान यावेळी दोन्हीकडून घोषणाबाजी झाल्यामुळं सभागृहात पाच ते सात मिनिटं एकच गदारोळ आणि आरडाओरड झाली. यावेळी भास्कर जाधव यांच्यासमोर येत निलेश राणे यांनी जय भवानी जय शिवाजीची घोषणाबाजी केली. तसंच जोपर्यंत पळून गेला शब्द मागे घेतला जाणार नाही तोपर्यंत आम्ही मागे जाणार नाहीत असा पवित्रा निलेश राणेंनी घेतला. यानंतर भास्कर जाधवांनी मी शब्द मागे घेतो असं म्हटल्यानंतर पुढचं कामकाज सुरू झालं.